Bharat Gogawale आबाळातनं पडले आणि पालकमंत्री पदासाठी भांडायला लागले असं नाही. भरत गोगावलेची भंगार विकण्यापासूनची आत्तापर्यंतची जी अख्खी अवकात आहे ती अवकात याच ठाकरे कुटुंबाने बनवलेली आहे. याच्या उपर जर भरत गोगावलेचं म्हणणं असेल की जाणीवपूर्वक जर इथल्या जातपितृसत्ताक व्यवस्थेने भारावून जाऊन जर त्यांना असं वाटत असेल की नाही आपण एखाद्या बाईचं नाव घेऊ शकतो आणि आपण भरत गोगावलेसारख्या एखाद्या माणसाला तीन वर्षाच्या नंतर सगळी कारणं सांगूनही जेव्हा आपलं काहीच चालत नाही असं वाटतंय तर त्यावेळेला मला असं वाटतं की भरत गोगावलेला आमदारकी कुणामुळे मिळाली जरा लक्ष ठेवावं. तुमचं काय म्हणणं आहे? एकनाथ शिंदेंना हीन वागणूक दिली असं तुमचं म्हणणं आहे का? खरंच हीन वागणूक दिली एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंनी, खरंच हीन वागणूक दिली. चुकले उद्धव ठाकरे. म्हणजे त्यांना शाखा प्रमुख करणं, त्यांना विभाग प्रमुख करणं, नगरसेवक करणं, महापौर करणं, नगरविकास मंत्री करणं, अगदी इतका गब्बर इतका गब्बर करणं की त्याने पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन एक एक आमदार पळवून न्यावा, हे वागणूक देणं म्हणजे चुकलेलं आहे उद्धव ठाकरेंचं. फारच मोठी चूक केली त्यांनी. ही एवढी गब्बर माणसं बनवली. Bharat Gogawale आबाळातनं पडले आणि पालकमंत्री पदासाठी भांडायला लागले असं नाही. भरत गोगावलेची भंगार विकण्यापासूनची आत्तापर्यंतची जी अख्खी अवकात आहे ती अवकात याच ठाकरे कुटुंबाने बनवलेली आहे. याच्या उपर जर भरत गोगावलेचं म्हणणं असेल की जाणीवपूर्वक जर इथल्या जातपितृसत्ताक व्यवस्थेने भारावून जाऊन जर त्यांना असं वाटत असेल की नाही आपण एखाद्या बाईचं नाव घेऊ शकतो आणि आपण अशा त्या गलिच्छ आणि खालच्या पातळीचं राजकारण करू शकतो, तर भरत गोगावलेंनी छातीवर हात ठेवावं आणि सांगावं, मग तुमची आमदारकी कशी झाली, कुणामुळे तिकीट मिळालं? जर उमेदवारी आणि तिकीट वाटपात जर एखाद्या स्त्रीचा हस्तक्षेप आहे असं वाटत असेल तर मग भरत गोगावलेला चुकलं, मग त्यांचं भरत गोगावलेला आमदारकी नाही मिळायला पाहिजे होती. मग भरत गोगावलेला का आमदारकी दिली? भंगार विक्याला भंगार विक्याच ठेवायला पाहिजे होतं ना. एखाद्याला त्याच्या बौद्धिक कुवतीपेक्षा जास्त मिळालं की त्याचा Bharat Gogawale होतो. हे हे याचं उदाहरण आहे. दुसरं असं राजे हो की मला खरं तर भरत गोगावलेबद्दल फारच सहानुभूती, पण आज त्यांनी ती सहानुभूती गमावली माझ्याकडनं. बघा, मी वारंवार सांगते, माझं शिवसेनेचं किती काळ पटेल I don't know. मी शिवसेनेसोबत किती काळ असेल मला माहीत नाही. याचा अर्थ मी Shivsena सोडणार आहे असं लगेच गजब करायचं कारण नाही. परंतु मला असं वाटतं की एखादी गोष्ट जर तुम्हाला पटत नाही तर तुम्ही सन्मानानं बाजूला व्हायला शिकलं पाहिजे. हे असले गलिच्छ आणि घाणेरडे राजकारण करणं थांबवलं गेलं पाहिजे. ज्या पद्धतीने मी गेल्या तीन वर्षात अनुभवलेली Shivsena, गेल्या तीन वर्षात अनुभवलेल्या रश्मी वहिनी आणि ते सगळं अत्यंत सभ्य, सुसज्ज, सुसंस्कृत आणि सोज्वळ कुटुंब बघता त्या कुटुंबावर किती वार करावे, किती किती वार करावे त्याला लिमिट आहे. भरत गोगावले सारख्या माणसांनी एकदा तरी बायकांचा आधार घेणं सोडून स्वतःच्या बलबुत्यावर उभं राहावं आणि एवढा बायकांवरती आरोप करण्याचा नाद असेल तर भरत गोगावलेंना आदिती तटकरे नावाच्या एका बाईंनी कसे नाकीनऊ आणलेले आहेत आणि तुम्हाला मंत्रिपद सुद्धा मिळत नाहीये, त्याचं काय करणार आहात ते बोला. आज तुमचं वाटोळं जे झालेलं आहे आणि तुमचं मंत्रिपद जे गमावलेलं आहे.